आपल्या जवळची माणसं येऊन जाऊन टोमणे मारत असतात, पण आपण त्यांचं काही करू नये. मी सुमन, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सकारात्मक गोष्टींवरती व्हिडिओज घेऊन येत असते. नातेसंबंध, पालकत्व, आपली रोजची जीवनशैली अशा अनेक वेगवेगळ्या विषयांवरती मी अगदी सोप्या शब्दांमध्ये तुम्हाला प्रेरणा देतील असे मी व्हिडिओज घेऊन येत असते. तुम्ही जर आज मला पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात. ती आपल्या जवळची माणसं असतात, मग अशा लोकांचा सामना तरी कसा करायचा? एकदा मी तुम्हाला छोटंसं उदाहरण देते. आपल्याला जेव्हा एखादी छोटीशी जखम होते ना, त्यावरती खाज येत असते, सातत्याने खाज येते, तेव्हा जर त्या जखमेवर आपण खाजवलं तर मात्र ती जखम अजून वाढू शकते. आपण मग काय करतो, त्या जखमेला त्याच्या हालतीवर सोडून देतो आणि काही दिवसांनी ना त्या जखमेवरती खपली चढायला लागते. ती हळूहळू आरामात बरी पण व्हायला लागते. हे प्रत्येकानेच नोटीस केलं असतं. म्हणूनच नकारात्मकता सुद्धा अशीच असते. काही वेळेला ना त्या नकारात्मक किंवा कोणी आपल्या नकारात्मक गोष्टी बोलतायत हे जिव्हाळी लावून घेण्यापेक्षा ती नकारात्मकता तिथेच सोडून द्या. त्यांचे विचार तिथेच राहू द्या, त्यांना ग्रहण करू नका. त्या विचारांना तुम्ही आत्मसात करून घेऊ नका. तुम्ही तुमचं काम करा, स्वतःला गुंतून ठेवा कोणत्या ना कोणत्या कामात, आणि तुम्ही स्वतः कसे positive राहाल ह्या गोष्टींकडे लक्ष केंद्रित करा. खरं तर तुमची पॉझिटिव्हिटी, तुमची सकारात्मकता तुम्हाला पुढे नेऊ शकते. तुम्हाला ज्या गोष्टी अशक्य आहेत त्या गोष्टी सुद्धा शक्य करून देऊ शकतात. जेव्हा तुम्ही सकारात्मक राहाल तेव्हा तुमच्या आजूबाजूचे वातावरण सुद्धा खूप छान आणि सकारात्मक असेल. तुमच्या आजूबाजूला कितीही माणसे नकारात्मक असली तरीही महत्वाचं आहे की तुम्ही सकारात्मक राहणं, तुम्ही positive राहणं. तुमच्यातली पॉझिटिव्हिटी त्यांना ग्रहण करता येत नाही, पण तुम्ही तर तुमची सकारात्मकता, तुमची पॉझिटिव्हिटी सोडू नका. positive राहणं ना फार गरजेचं आहे आणि positive विचार आपल्याला योग्य मार्गदर्शन करतात. आपल्या नियंत्रणामध्ये ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडेच आपलं लक्ष केंद्रित असणं फार गरजेचं आहे. तुम्हाला जर माझा हा video आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला हा माझा video कसा वाटलाय, आणि त्याचबरोबर माझ्या व्हिडिओला शेअर करायला सुद्धा विसरू नका. तुम्हाला जर माझे असेच नवनवीन व्हिडिओज बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. त्याच्या बाजूला एक बेल आयकॉनचं बटन असेल त्या बटनाला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओज अपलोड करेल त्यावेळेला हे सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील.